नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर लहान मुलांसाठी अंड्याचा हा नाश्ता बनवा, अंडा पराठा बनवा. पोळी अंडा पराठा हा खूप सोपा आहे बनवायला, तर मुलांना तुम्ही नक्की बनवून द्या हा अंडा पराठा. तर अंडा पोळी, तर आम्ही दोन अंडे घेतले, अंडे अंडे घेतले एका भांड्यामध्ये. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची, लाल टोमॅटो टाकायचा, नंतर हिरवी मिरची बारीक चिरलेली टाकायची. मी एक बारीक कांदा टाकला. तर हा पोळी परा पोळी अंडा पराठा हा मुलांना खूप आवडतो, म्हणून मी नेहमी बनवत असते मुलांसाठी. याच्यामध्ये लाल चटणी टाकायची थोडीशी, तुमच्या मुलांसाठी बनवत असाल तर थोडी चटणी टाकायची, थोडीशी हळद टाकायची आणि व्यवस्थित याला दोन मिनटं असं मिक्सरण मिक्स करून घ्यायचं. तर अंडे हे मुलांसाठी खूप पौष्टिक असतात, तर तुम्ही नक्की बनवा हा अंडा पोळी. तर दोन मिनटं असं मिक्स करून घ्यायचं. तर आता हे साईडला ठेवून घेते. तर दोन तीन पोळ्यांचं पीठ मी मळून घेतलं होतं. तर आता हे पीठा पिठाच्या मी लाट्या बनवून घेते. गोल गोल अशा लाट्या बनवून तयार करून घ्यायच्या. आता पिठामध्ये बुडवते मी लाटी आणि पोळी लाटून घ्यायची.
दादा, मी अर्धी बिल्डिंग बनवणं राहिली रे. हो, मग माझ्यासाठी राहू दे.
पोळी लाटून घ्यायची मस्त अशी. पोळीला तेल लावून घ्यायचं पूर्ण पोळीला आणि ही पोळी मस्त अशी दुमडून घ्यायची. आता ही पोळी लाटून घेते मी मस्त अशी. तर पोळी मस्त अशी पतली पोळी लाटून घ्यायची. तर बघा मी एक पोळी लाटून घेतली, आता दुसरी पण पोळी लाटून घेते. दोन प्रकारच्या पोळ्या बनवून घेते मी. तर ही पोळी पण मस्त अशी मोठी पोळी लाटून घ्यायची. पूर्ण पोळीला तेल लावून घ्यायचं. दोन्ही साईडने पोळी दुमडून घ्यायची. तेल लावायचं थोडं थोडं आणि ही अशी चौकोनी पोळी लाटी बनवून घ्यायची. नंतर ही पोळी लाटून घ्यायची, अशी मस्त लाटून घ्यायची पोळी. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मी अशा दोन पोळ्या बनवून घेतल्या. तवा ठेवला तापण्यासाठी, तव्यावरती आता ही पोळी मी टाकून घेतली. पोळी थोडीशी कच्ची म्हणजे थोडी कच्चीच भाजायची, एका साईडला कच्ची ठेवायची. आता जी मी अंड्याचं जी पेस्ट बनवली होती ती या पोळीवरती टाकून घ्यायची, पूर्ण साईडला पसरवून घ्यायची.
खालच्या साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचं. तर तुम्ही रविवारच्या सुट्टीमध्ये मुलांना नक्की बनवून द्या हा बनवून द्या अंडा पोळी, मुलांना पण खूप आवडेल. आता ही पोळी पलटी करून घ्यायची. तर बघा अशा पद्धतीने मी ही पलटी पोळी करून घेते. तर आता या पोळीला वरतून तेल लावून घ्यायचं. तर तुमच्या या मुलांना खूप आवडेल असा पोळी पराठा तुम्ही नक्की बनवून द्या. साईडने तेल लावायचं आणि मस्त असा कुरकुरीत हा पराठा भाजून घ्यायचा. मस्त असा पराठा तयार झाला आहे. तर आता हा पराठा मी पलटून घेते. असा पलटी करून दुमडून घ्यायचा. मस्त असा कुरकुरीत भाजून घ्यायचा दोन्ही साईडने. तर दुसरा एक पराठा बनवून दाखवते मी. तर बघा मी दुसरी पोळी बनवली होती, तो पण पराठा मी आता तव्यावरती टाकून घेतला. आता हा पराठा दोन्ही साईडने थोडा थोडा भाजून घ्यायचा, दोन्ही साईडने भाजून घ्यायचा, थोडं थोडं तेल लावून घ्यायचं. आता मधातून हा पोळीचा भाग थोडासा फाडून घ्यायचा आतल्या साईडला आणि त्याच्यामध्ये ही चटणी टाकायची उरलेली, अंड्याची पेस्ट टाकून घ्यायची. आणि मस्त अशी कुरकुरीत ही पोळी भाजून घ्यायची, दुमडून घ्यायची, पलटी करायची. बघा किती छान कलर आला आहे. याला तेल लावून घ्यायचं वरतून. मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत ही पोळी भाजून घ्यायची. तुम्हाला तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.